काबाड आळी मित्रमंडळ व माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही धर्मवीर आनंद दिघे चषक क्रिकेट सामन्यांचं आयोजन ठाण्यातील चरई येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यानाजवळ करण्यात आलं होतं. यावेळी भव्य अशी धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेची मिरवणूकही यावेळी काढण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक उमेश पाटील, लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर अशोक वैती, स्पर्धेचे आयोजक सुधीर कोकाटे, महिला विभाग प्रमुख पूजा वाघ, शिवसेना विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांसह काबाड आळी मित्रमंडळाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची येथे उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून क्रिकेट सामन्यांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मान्यवरांनीही क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. धर्मवीर आनंद दिघे चषक या स्पर्धेच्या 15 वर्षाखालील मुलांचे जवळजवळ 50 संघ सहभागी झाले असून व्यावसायिक 16 संघ सहभागी झालेले आहेत. विजेत्या संघांना रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. तर धर्मवीर आनंद दिघे चषक त्या स्पर्धेच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यानाजवळ उभारण्यात आलेल्या धर्मवीर आनंद दिघे तसेच ठाण्याची दुर्गेश्वरी माता आणि श्री स्वामी समर्थ यांच्या तैलचित्राचं अनावरणही माजी महापौर अशोक वैती, कोपरी लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी नगरसेवक व उत्सवाचे आयोजक सुधीर कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. गेल्या 33 वर्षापासून अविरतपणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू ठेवलेली ही परंपरा आजही धर्मवीर आनंद दिघे चषक क्रिकेट सामने अर्थातच माजी लोकप्रतिनिधी सुधीर कोकाटे यांनी जोपासून ठेवलेली आहे आणि आता विराज कोकाटे आणि सुरेंद्र कोकाटे ही परंपरा जपत आहेत. उपस्थित मान्यवरांनी या क्रिकेट मॅचच्या ओपनिंग करण्यापूर्वी या ठिकाणी क्रिकेट खेळण्याचा मनमुराद असा आनंद देखील घेतल्याचं पाहायला मिळालं.
हे सामने चालू व्हायला चालू होऊन 36 वर्ष झाली. त्यात कोविडमध्ये 2 वर्ष बंद होतं, म्हणजे 34वा वर्ष आता कमीत कमी. आणि आपण लहान मुलांचे 14 अंडर 14चं करतो, ते फ्रीमध्ये करतो. म्हणजे लहान मुलांना कुठे क्रिकेटच्या टुर्नामेंट खेळता येत नाही, त्याच्याकरता त्या लोकांकरता आपण फ्री ठेवतो. आणि मोठ्या टीम असतात ते त्यांना एंट्री फी आहे त्यांची आणि त्यांचा आता 51,000 रुपये बक्षीस आहे त्या लोकांचं. आणि 51,000 रुपये बक्षीस आणि लहान मुलांच्या याला 15,000 रुपये फर्स्ट प्राईज आहे. असं करून ह्या टुर्नामेंट दिघे साहेबांनी चालू केलेल्या आहेत. त्या तशाच परंपरेप्रमाणे चालवत आलो आहे आम्ही. काही लोक मध्ये विघ्न संतोषी असतात, त्यांनी मध्ये चालू केलं आणि आमचे वर्ष वाढून घेतली. चुकीचं आहे. त्यांनी स्वतःच चालू केलं असेल सामना तर त्यांनी स्वतःचे वर्ष लावावे, त्यांनी दुसऱ्याचे वर्ष चोरून लावावे नाही, हे माझं म्हणणं आहे.
36 वर्षी परंपरा आपण जपताय, काय खंड पडला का?
इथे कुठेही खंड पडलेला नाहीये. इथे दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे. इथे मुलं तयार होतात, चांगल्या चांगल्या टीम मध्ये खेळतात, रणजी खेळतात. बरेच विनोद कांबळीचे भाऊ इथे खेळले, बरेच लोक मोठे मोठे खेळ क्रिकेटर खेळून गेले इकडे आणि आता त्याला पण खेळतात टुर्नामेंटला, मोठ्या मोठ्या टुर्नामेंटला खेळत असतात.
च्या माध्यमातून झालेली ही प्रकाश ज्योतातील अंडरआर्मच्या मॅचेस हे आज जवळजवळ 33 वर्ष झाले. त्यामधले 2 वर्ष जर कोविडचे सोडले तर एक टोटल 35 वर्ष होती. आणि हे अध्यक्ष सुधीर कोकाटे यांनी चालू केलेली ही परंपरा आहे. ही परंपरा जवळजवळ आम्ही 33 वर्ष सुधीर कोकाटे साहेब, हेमंत पवार, कमलेश चव्हाण आणि इथले सर्व पदाधिकारी यांनी स्थापन केलेली आहे. आणि ह्याला खरोखर जे आम्हाला हे द्यायचे, सपोर्ट करायचे तर स्वर्गीय आनंद दिघे साहेब आणि आता एकनाथजी संभाजी शिंदे, जे आता उपमुख्यमंत्री आहेत.
काबाड आळी मित्रमंडळाच्या तर्फे या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेब चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. गेले 36 वर्ष ह्या स्पर्धा ह्या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. एक चांगला उपक्रम आपल्या ह्या काबाड आळी मित्रमंडळाच्या वतीने फक्त मॅच पुरता, क्रिकेट पुरता मर्यादित नाही, तर विविध क्षेत्रामध्ये हे मंडळ काम करते. आणि आपण पाहिलं असेल की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेली ही भूमी काबाड आळी, या ठिकाणी प्रत्येक सामने असतील किंवा इतर काही कार्यक्रम असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी येत होते. या ठिकाणी हेमंत पवार साहेब आहेत, त्यांना देखील बऱ्यापैकी माहिती आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं खऱ्या अर्थाने ह्या विभागावर, या ठाण्यावर प्रेम होतं आणि तशाच प्रकारचं कार्य देखील आता आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये सांस्कृतिक आणि हे उत्सव देखील बऱ्यापैकी प्रत्येक ठाण्यामध्ये विविध ठिकाणी चालू चालू आहेत. काबाड आळी मित्रमंडळ गेले 36 वर्षापासून, मगाशी सांगितल्याप्रमाणे 36 वर्ष अहोरात्र ह्या ठिकाणी काम करते आणि चांगला उपक्रम ह्या संस्थेच्या माध्यमातून सुधीर कोकाटे आणि सुरेंद्र कोकाटे हे दोघं बंधू या ठिकाणी चांगलं काम करतात, त्यांना शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आपण आपल्याकडनं अनेक ह्या विभागातील नागरिकांच्या अपेक्षा देखील आहेत आणि ते अपेक्षा आपण पूर्ण कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.